ओम सतनमो आदेश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब का आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभुज्योती गुरु गोरक्षनाथ बाबा का आदेश, नवनाथ 84 सिद्धों का आदेश, अलख निरंजन आदेश. तुम्हा सर्वांचे सर्वप्रथम स्वागत करतो आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. लवकरच आता कालाष्टमी म्हणजेच काळभैरवांचा प्रकट दिन हा येत आहे. काळभैरवाच्या प्रकट दिनावरतीच विशेष असा आधारित हा आजचा भाग असणार आहे. त्यामुळे आजच्या या भागामध्ये तुम्ही भगवान कालभैरवांची कृपा कशा रीतीने प्राप्त करून घेऊ शकता, भगवान कालभैरवाला प्रसन्न करण्यासाठी कोणत्या रीतीने प्रार्थना करू शकता, कोणते मंत्र याच्यामध्ये बोलू शकता, कोणता नैवेद्य भगवान कालभैरवांना अर्पण करू शकता आणि भगवान भैरवाच्या उपासनेपासून नक्की कोणकोणते लाभ आपल्याला भेटणार आहेत, हे सर्व गोष्टींवरती आजच्या भागामध्ये चर्चाही केलेली आहे. त्यामुळे हा भाग संपूर्णपणे पाहण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. सर्वप्रथम आता हे समजून घेऊया की kal bhairav प्रकट दिन हे नक्की येत कधी आहे. दिनांक 12 नोव्हेंबर 2025 या दिवशी आहे बुधवार. याच दिवशी काळभैरवाची जयंती, थोडक्यामध्ये काळभैरवांचा प्रकट दिन हा साजरा होणार आहे. आता सर्वप्रथम हे समजून घेऊयात की नक्की काळभैरवाची उत्पत्ती ही कधी झाली आणि कशामुळे झालेली आहे. कालभैरवाच्या उत्पत्ती बाबतीमध्ये पुराणामध्ये आपल्याला एक कथा पाहायला मिळते. brhma, vishnu आणि महेश या तिघांमध्ये श्रेष्ठ कोण? त्यावेळेस ब्रह्मदेवता यांच्या पाचव्या शिराने, म्हणजे ब्रह्मदेवाला ॲक्च्युअलमध्ये हे 5 शिर होते, म्हणजे 5 मुंडके होते. तेव्हा या पाचव्या मुंडक्याने किंवा पाचव्या शिराने महादेवाच्या बाबतीमध्ये अर्गल किंवा अनासायच बोलण्यासाठी सुरुवात केली. तेव्हा क्रोधित झालेल्या महादेवाने भैरवाची उत्पत्ती केली. kal bhairav जेव्हा प्रकट झाले तेव्हा त्यांची उग्रता, त्यांचा राग, त्यांचं रूप हे अतिशय भीषण होते. आणि जेव्हा भैरवाला महादेवाने आज्ञा दिली की ज्या ब्रह्मदेवाने किंवा ब्रह्मदेवाच्या पाचव्या शिराने ज्या अनुषंगाने माझ्याप्रती जे काय अपशब्द बोलले तू त्या शिराला उडवून टाक. त्यावेळेस सर्वप्रथम कार्य भैरवाने कोणते केले तर ब्रह्मदेवाचे पाचवे मुंडके हे धडावेगळे केले. हे पाचवे मुंडके ज्यावेळेस भैरवाने उडवले ते कसे उडवले याचं सुद्धा प्रमाण आपल्याला पाहायला मिळतं. तर आपल्या एका नखाने भगवान ब्रह्मदेवाचे मुंडके काळभैरवाने उडवून टाकले. एवढी ताकद कालभैरवामध्ये होती. बरं, आता ही ब्रह्मदेवाचे ज्यावेळेस मुंडके उडवले तेव्हा ही ब्रह्महत्या काळभैरवनाथाच्या पाठीमागे लागली. मग भैरवाने महादेवाला विचारणा केली की हे महादेवा, ही जी ब्रह्महत्या आता लागलेली आहे तर ही ब्रह्महत्येच्या पातकातून मुक्ततेसाठी मी काय केलं पाहिजे? त्यावेळेस भगवान महादेवाने या संपूर्ण पृथ्वीतलावरती असलेले तीर्थाटन करावे आणि जिथे हाताला लागलेली जी ब्रह्महत्या, हाताला लागलेली ब्रह्महत्या सेन्स भैरवाच्या हाताला ब्रह्मदेवाचे पाचवे मुंडके हे चिटकून बसले होते, ते सुटत नव्हते. तेव्हा भगवान mahadev सांगतात की ज्या क्षणी ज्या तीर्थक्षेत्री गेल्याच्या नंतर हे पाचवे मुंडके जे तुझ्या हाताला लागलेले आहे ते जिथे गळून पडेल तिथे तू स्थापित हो, तेव्हाच तुझी ब्रह्महत्या ही नाहीशी होईल. तेव्हा भगवान महादेवाच्या सांगण्याच्यावरून kal bhairav हे समस्त पृथ्वीतलावरती भ्रमण करतात. तीर्थक्षेत्रामध्ये, उपवनांमध्ये, तीर्थ, नदी सर्वत्र प्राणी यांचं विचरण होते. आणि फायनली हे येतात kashi क्षेत्री म्हणजे varanasi या ठिकाणी. kashi क्षेत्री आल्याच्या नंतर ब्रह्मदेवाचं लागलेलं जे मुंडकं आहे हे काळभैरवाच्या हातावरून निघून पडते. ज्या क्षणी ज्या ठिकाणी ब्रह्मदेवाचे जे मुंडके काळभैरवाच्या हाताला लागले होते जे पडले त्या ठिकाणी ब्रह्महत्या ही नाहीशी झाली. आणि आजही ते स्थान कपालेश्वर mahadev या नावाने kashi मध्ये प्रसिद्ध आहे. आणि महादेवाच्या सांगण्यावरनं भैरवनाथ हे kashi क्षेत्री स्थिर झाले. हे भैरवाची उत्पत्ती कथा आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे kashi चे कोतवाल हे भैरवनाथाला संबोधले जाते. आजही kashi क्षेत्री, उज्जैन या क्षेत्रीसुद्धा महादेवाच्या पूजेबरोबर महादेवाच्या पूजना अगोदर bhairav पूजनाला विशेष असं महत्त्वसुद्धा हे निश्चितपणे आहे. महादेवाच्या दर्शनापूर्वी, महादेवाच्या आराधनेपूर्वी भैरवाचं दर्शन आणि आराधना घेणं हे सुद्धा अनिवार्य आहे. त्यामुळे आजही varanasi मध्ये kashi या क्षेत्री एखादा नवीन त्या विभागाचा पोलीस म्हणा किंवा पोलीस हुद्द्यावरती असलेला मोठा अधिकारी म्हणा, जर नवीन कामाला रुजू झाला किंवा ट्रान्सफर किंवा बदली होऊन जरी आला तर सर्वप्रथम आधी जे खऱ्या अर्थी kashi चे दंडनायक ज्यांना म्हटलं गेलं आहे किंवा kashi चे कोतवाल ज्यांना म्हटलं गेलं आहे या भैरवनाथांना अगोदर पाया पडतो आणि then after तो त्याच्या खुर्चीवरती बसतो. हे सुद्धा खरी सत्यता आहे. कारण kashi या क्षेत्री होणारे जेवढे पाप आहेत, kashi या क्षेत्री होणारे कोणत्याही पद्धतीचे कर्म आहेत, जे कोणत्याही पद्धतीचे पाप असतील किंवा घनिष्ठ कर्म असतील याला दंड देण्याचा अधिकार सर्वस्वी फक्त आणि फक्त काळभैरवाकडे आहे. म्हणजे kashi क्षेत्री यमदेवतेला सुद्धा व्यक्तींनी केलेल्या पापाला दंड देण्याचा अधिकार नाही, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. त्यामुळे काळभैरवाचं रूप, कालभैरवाची ताकद हे भीषण तर आहेच आहे, रौरवसुद्धा आहे आणि दुर्जनांचा नाश करणारे सुद्धा हे निश्चितपणे आहे. भैरवाची sadhana नक्की कोणकोणत्या कार्यासाठी प्रभावी मानले गेलेले आहे. पहा, जेवढे तंत्रक्रिया असतील, तीक्ष्ण प्रयोग असतील, कोणत्याही पद्धतीचे षटकर्म असतील, कोणत्याही पद्धतीचे कृत्याप्रयोग असतील, या सर्वांच्या खंडनासाठी bhairav उपासना ही श्रेष्ठ सदैव मानले गेलेले आहे. कारण bhairav देवता हे उग्र देवता यांच्या कॅटेगरीमध्ये येतात. आता उग्र देवता ज्या अनुषंगाने माता बगलामुखीसुद्धा समजले आहे, bhairav आहेत, हनुमंत देवतासुद्धा आहेत, म्हणजेच बजरंगबली.
हे सर्व तंत्राचा विनाश करणारे दैवत हे खऱ्या अर्थी मानले गेलेले आहेत. त्यामुळे भैरवाची sadhanaसुद्धा किंवा भैरवाचा उपासक ज्या ज्यावेळेस भैरवाची sadhana करतो, पूजा अनुष्ठान करतो, तेव्हा निश्चितपणे त्या उपासकामध्ये एक पद्धतीची चेतना, ताकद, त्याची मात्रा ही अधिक पद्धतीमध्ये, अधिक प्रमाणामध्ये असते. त्यामुळे bhairav उपासना सदा सर्वदा तंत्रविद्येबरोबरच तंत्राचा नाश करण्यासाठी सुद्धा ही सदैव कारगर समजली गेलेली आहे. त्याचबरोबर भैरवाला किंवा भैरवाच्या उपासनेचा हा सुद्धा एक फायदा आहे की आपल्या पत्रिकेमध्ये किंवा आपल्या कुंडलीमध्ये जेवढे क्रूर ग्रह मानले गेलेले आहेत किंवा एखाद्याच्या पत्रिकेमध्ये जर क्रूर ग्रह यांचा प्रादुर्भाव जास्त असेल, आता क्रूर ग्रह कोणते तर शनी, राहू, केतू आणि मंगळ हे खास करून चार क्रूर ग्रह मानण्यात आलेले आहेत. जर पत्रिकेमध्ये या चारही ग्रहांचं स्थानक किंवा ह्या चार ग्रहांनी अगदीच जास्त प्रमाणामध्ये उत्पात केलेला असेल तर अशा वेळी काळभैरवाची केली गेलेली sadhana निश्चितपणे पत्रिकेतील असे जे क्रूर ग्रह समजले गेलेले आहेत यांना शांती प्रदान करण्यासाठी उपयुक्त आहे. याचबरोबर जन्मपत्रिकेमध्ये असलेला सहावा भाव, ज्याला आम्ही रिपुस्थानक म्हणतो, हिंदी भाषेमध्ये छठा स्थान, तर या सहाव्या स्थानकामधला जो ऑनर असेल, थोडक्यामध्ये रिपुस्थानकाचा जो भावेश असतो, जो त्याचा ऑनर, त्याचा लॉर्ड असतो, जर हा बिघडला असेल किंवा काही कारणवश तो कमजोर झाला असेल तर निश्चितपणे कालभैरवाची केली जाणारी साधनेमुळे तुमचे शत्रूचे तुमच्यावरती हावी होणे किंवा शत्रूपासून तुम्हाला पीडा होणे, शत्रूपासून तुम्हाला कोणत्याही पद्धतीची अघटित घटना होण्याचे योग होणे, हे सर्वचे सर्व योग नाहीसे होतात. त्यामुळे सहावं स्थानक याच्यावरती सुद्धा खास करून कालभैरवाचं प्रभुत्व हे सदैव मान्य झालेलं आहे. कालभैरवांचे प्रमुख तीन प्रकार हे मानण्यात आलेले आहेत. प्रथम आहे batuk bhairav, दुसरा आहे महाकाल भैरव आणि तिसरे आहेत स्वर्ण आकर्षण भैरव. हे तीन प्रकार हे काळभैरवांचे प्रमुख अंग मानले गेलेले आहेत. आता batuk भैरवांची कृपा प्राप्त करण्यासाठी किंवा इवन आपण सर्वत्र जर पाहिलं तर भक्तगण सर्वात जास्त उपासना कोणत्या भैरवाची करतात तर ते batuk भैरवाची करतात. batuk भैरवाच्या उपासनेमुळे batuk bhairav लवकर प्रसन्नसुद्धा होतात आणि जे तुमचे इच्छित असलेली कामना त्याची पूर्तीसुद्धा करतात. त्यामुळे batuk bhairav उपासना ही सर्वस्वी श्रुत आहे. त्याच अनुषंगाने महाकाल भैरव यांची sadhana ही थोडीशी तीव्र आणि प्रचंड गतीची मानली गेली आहे. तर स्वर्ण आकर्षण भैरव याची sadhana आपल्या साऊथ भागामध्ये जास्त प्रमाणामध्ये केली जाते. माझ्या एका शॉर्टमध्ये म्हणजे यूट्यूबवरती जे शॉर्ट आहेत किंवा इंस्टाग्रामवरती जे रील आहेत त्याच्यामध्ये तुम्ही हे सुद्धा पाहू शकता की चेन्नई या विभागामध्ये स्वर्ण आकर्षण भैरवाचं दर्शन मी तुम्हाला घडवलेलं आहे. तुम्ही अवश्यपणे तो शॉर्टसुद्धा एकदा पाहावा, तिथे तुम्हाला स्वर्ण आकर्षण भैरवाचं दर्शन हे घडेल. त्यामुळे हे तीन भैरव प्रमुख पद्धतीचे मानले गेलेले आहेत.
आता सुवर्ण आकर्षण bhairav यांच्या नावामध्येच आहे की सुवर्ण, थोडक्यामध्ये सुवर्ण हे एक पद्धतीचं खनिज आहे. याची उत्पत्ती कुठून होते तर ते आपल्या जमिनीच्या भूगर्भातून होते. तर या भूगर्भाच्या आतील भागामध्ये वर्चस्व हे भैरवाचं मानण्यात आलेलं आहे. त्यामुळे सुवर्ण आकर्षण भैरवाची sadhana खास करून सुवर्ण प्राप्तीसाठी केली किंवा सुवर्ण आकर्षण भैरवाचं आपण दर्शन जरी घेतलं तर सुवर्ण प्राप्तीसाठी हे महत्त्व ठेवते आणि जे तुम्हाला हवं असलेलं कार्य खास करून पैसे, धन हे मिळवून देणारे bhairav म्हणजे सुवर्ण आकर्षण bhairav मानले गेलेले आहेत. त्याचबरोबर tantra शाखेचा जर विचार केला तर tantra शाखेमध्ये अष्टभैरव हे प्रधान मानले गेलेले आहेत. आता अष्टभैरव कोणते त्यांचे नावं तुम्ही जाणून आहात. हे अष्टभैरव tantra शाखेमध्ये सर्वात प्रमुख मानले गेलेले आहेत आणि या अष्टभैरवांच्याच खाली 64 bhairav हे उपभैरव मानले गेलेले आहेत, जे tantra शाखेतल्या अनेकशा वेगवेगळ्या क्रिया तंत्रामध्ये यांचा उपयोग हा केला जातो. त्यांच्या मंत्रांचा सुद्धा उपयोग हा अवश्यपणे केला जातो. भैरवांचा आवडता नैवेद्य कोणता हे सुद्धा जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण आता पहा, आणि आता कालाष्टमी येत आहे म्हणजे भैरवाची अष्टमी येत आहे, तर प्रकट दिनाच्या दिवशी ज्यावेळेस आपण जर तुमच्या विभागामध्ये कुठे काल भैरवनाथाचं मंदिर असेल तर तिथं तुम्ही अवश्यपणे दर्शनाला जावा. जाताना bhairav देवतेला तुम्ही निळ्या रंगाचे फुले घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. आता हल्ली वर्तमान स्थितीमध्ये निळ्या रंगाची फुले हे मिळतात ना मिळतात हे आता शेवटी ऋतुमानावरती डिपेंड आहे, परंतु प्रयत्न करा की निळ्या रंगाचे फुले भैरवाला अर्पण करण्याचा किंवा निळ्या रंगाच्या फुलांची माळ ही भैरवाच्या गळ्यामध्ये घालण्याचा. भैरवाला निळ्या रंगाची फुले अति प्रिय आहेत. बरं, जाताना भैरवाला नैवेद्य कोणता न्यावा तो पण आपण समजून घेऊयात. भैरवाला सर्वात प्रिय नैवेद्य कोणता आहे तर काळ्या उडदपासून तयार केलेले पदार्थ. काळी उडद किंवा काळ्या उडदीपासून बनवलेले जेवढे मिष्ठान्न आहेत ते भैरवाला प्रिय आहेत. मग आता काळ्या उडदपासून कोणते पदार्थ बनवतात तर निश्चितपणे वडे बनवतात. काळ्या उडदचे असलेले वडे आणि दही, त्याचबरोबर मिठाई. मिठाई कोणती तर माव्याची मिठाई आणि एक कप दूध हे भैरवाला असलेला अत्यंत प्रिय नैवेद्य हा समजला गेलेला आहे. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही आता या भैरवाष्टमीला mahadev म्हणजेच कालभैरवाच्या मंदिरामध्ये जाचाल त्यावेळेस जाताना निळ्या रंगाची फुले नाहीच मिळाली तर कोणतेही फुले तुम्ही घेऊन गेलात तरी चालेल, परंतु जाताना जो नैवेद्य मी तुम्हाला सांगितला यातील नैवेद्य नेण्याचा आवश्यकपणे प्रयत्न करा. काहीच नाही भेटलं तर उडीद घातलेले वडे आणि थोडंसं दही हे आवश्यकपणे भैरवाला तुम्ही नैवेद्याच्या स्वरूपामध्ये अर्पण करा. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी मोहरीचं तेल, चमेलीचं तेल आणि काजळ या तीन वस्तूंचं दान करायचं आहे. या तीन वस्तू या दिवशी दान केल्यामुळे भैरवाची असीम कृपा प्राप्त होते हे सुद्धा तितकंच खरं आहे. bhairav देवतेचे मंत्र कोणता जप करावा? पहा, नामजप करणे आणि मंत्रजप करणे याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे.
जर एखाद्या मंत्रामध्ये बीज येत असेल तर ते कमीत कमी गुरु अधिष्ठित व्यक्तीकडनं किंवा मार्गदर्शनाकडनं घेणं हे तितकंच अनिवार्य आहे. तरीही मी आज तुम्हाला भैरवाचे काही विशेष असे मंत्र स्क्रीनवरती देत आहे. याचा जप तुम्ही आपत्कालीन स्थितीमध्ये किंवा अगदीच गर्तेमध्ये अडकल्याच्या नंतर अनुष्ठानपूर्वक करू शकता. हे मंत्र कोणते आहेत ते आपण समजून घेऊयात. कालभैरवाचा मुख्य मंत्र मानण्यात आलेला आहे ओम ब्रह्म कालभैरवाय फट. हा मंत्र कालभैरवाचा प्रमुख मंत्रांमध्ये एक अधिष्ठित असलेला मंत्र आहे. याचबरोबर आणखीन एक मंत्र जो तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे तो सुद्धा तुम्ही याच्यामध्ये जप करू शकता. पहा, मी तर सांगेल की शेवटी प्रयत्न तुमचे जर कोणी गुरु असतील त्यांच्याकडनं हा मंत्र प्राप्त करून त्यांच्या गुरुमुखातून हा मंत्र तुम्ही घेऊन मग तुम्ही जप केला तर याची प्रभावता ही आणखीन तीव्र होईल. याचापासून मिळणारा लाभ हा अत्यंत तीव्र पद्धतीने तुम्हाला मिळायला प्राप्त होईल. त्यामुळे हा प्रयत्न करा गुरुमार्गी किंवा त्यांच्याकडनं घेण्याचा. त्याचबरोबर आणखीन एक मंत्र, ज्यावेळेस तुम्ही संकटकालीन किंवा आपत्कालीन स्थितीमध्ये असाल, ओम भयहरणंच भैरवा हा मंत्र मनातल्या मनामध्ये जर जप केला तर निश्चितपणे याचे चमत्कारी प्रभाव हे पाहण्यात आलेले आहेत. शत्रूपासून होणारे उत्पन्न पीडा असेल, शत्रूपासून उत्पन्न होणारे कोणत्याही पद्धतीचे दुष्प्रभाव, दुष्क्रिया असतील, ह्या निस्तेज होतात. हा मंत्र एवढा पॉवरफुल मानला गेलेला आहे. त्याच अनुषंगाने ओम बम भैरवाय नमः हा तर मंत्र सर्वश्रुत आहेच. काळे कपडे घालून मंत्र जाप करणे हे अनिवार्य पार्ट आहे bhairav साधनेमध्ये. मंत्रजाप रात्रीकालीन असतात, खास करून मंगळवार, रविवार आणि शनिवारी bhairav उपासना ही अधिक पद्धतीने कारगर समजली गेलेली आहे. ज्यांच्या नावामध्येच ज्यांना आम्ही म्हणतो भय को भगानेवाले, हे म्हणजे bhairav आहेत. जो भीरू आहे त्याला ताकदवान, ऊर्जावान बनवणारे हे bhairav आहेत. त्यामुळे bhairav हे सदा सर्वदा शक्तीचे द्योतक, सर्व तंत्र, अस्त्र, mantra, yantra, तंत्रविद्याचे काट करणारे दैवत आणि विशेषतः सुरक्षा रक्षक किंवा सुरक्षा करणारे दैवत हे निश्चितपणे आहेच आहे. त्यामुळे bhairav देवता हे जिथे मुख्य शक्तिपीठ असतील, एखादे देवी देवतेचं प्राचीन पुरातन मंदिर असेल, तिथे निश्चितपणे bhairav देवता हनुमंताबरोबर रक्षण करते किंवा दूत हे निश्चितपणे असतातच असतात. त्यामुळे 52 शक्तिपीठांमध्ये सुद्धा 52 भैरवांचं स्थान हे विशेषतः अति महत्त्वाचे समजले गेलेले आहे. या अनुषंगाने हा प्रयत्न आजच्या विशेष भागामध्ये सांगण्याचा आम्ही केलेला आहे. येणाऱ्या 11 तारखेला बजरंगबांची diksha आहे. या दीक्षेसाठी तुम्ही तुमचं नाव एनरोल करण्यासाठी दिसत असलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करून किंवा व्हॉट्सअपद्वारे संपर्क करून याची विचारणासुद्धा करू शकता आणि याचं एनरोल तुम्ही करून घेऊ शकता. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.